श्री स्वामी समर्थ मंडळी, आज आपण बनवणार आहोत तिखट झणझणीत लसूणी मेथी. ही लसूणी मेथी घरामध्ये जे साहित्य असतं त्यामध्येच ती तयार करता येते. मस्त झणझणीत अशी लागते. या भाजीसाठी मी मेथीची एक पेंडी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून नीट करून घ्यायची. या पद्धतीने तुम्ही लसूणी मेथी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. चला सगळ्यात पहिला आता गॅस पेटवून कढई ठेवून घेऊया आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे चांगले तडतडल्यावर 10-12 लसणाच्या पाकळ्या घालूया. सगळ्यात आधी मेथी आपण फ्राय करून घेऊया. आता इथं स्वच्छ धुवून घेतलेली मेथी त्यामध्ये घालूया. मेथी 1-2 मिनिट चांगली कोरडी होईपर्यंत परतून घ्यायची. त्यानंतर झाकण न ठेवता 5 ते 6 मिनिटं ही मेथी शिजवून घ्यायची. जर तुम्हाला तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर त्याला ही भाजी बेस्ट ऑप्शन आहे. आता आपली मेथी चांगली परतवून झालेली आहे. ती आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. इथं आपण आता भाजीसाठी लागणारी पेस्ट तयार करून घेऊया. सगळ्यात आधी शेंगदाणे घेऊया. त्यानंतर त्यामध्ये 4 चमचे तीळ घालूया आणि 1 चमचा बेसन घालूया आणि त्याची चांगली पेस्ट करून घेऊया. आता मी मेथी परतलेली त्याच कढईमध्ये 4 चमचे तेल घालते. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आणि त्यानंतर जिरे घालूया. जिरे चांगले तडतडल्यावर त्यात आता बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा चांगला गुलाबी रंगावर भाजून घेऊया. आता त्यामध्ये 3-4 सुक्या लाल मिरच्या घालूया. आता त्यानंतर 10-15 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्यामध्ये घालूया. आता यानंतर बारीक चिरलेले 2 टोमॅटो घालूया. आता हे सगळं चांगलं परतवून घेऊया. यात आता हळद घालूया. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालूया. आता त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालूया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये गोडा मसाला किंवा घाटी मसाला सुद्धा वापरू शकता. फोडणीला आता आपल्या चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मिक्सरमधून काढलेली पेस्ट घालून घेऊया. आता हे सगळं वाटण आपण एकदम मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला रंग किती छान आलेला आहे. आपण या मसाल्याला चांगलं तेल सुटेसपर्यंत परतवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण मेथी घालूया आणि चमच्याने छान मिक्स करून घेऊया. गरज पडल्यास तुम्ही यामध्ये पाणी पण घालू शकता. मी थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. ही भाजी फार सैल पण नसते आणि घट्टही नसते, अशीच ठेवायची आहे. आणखीन 5 मिनिटं आपण ही भाजी झाकण लावून चांगली शिजवून घेऊया.
चला तर मग आता आपली लसूणी मेथी ही भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे भाजीला. तुम्ही ही गरमागरम भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. आता ही भाजी आपण एका पॉटमध्ये काढून घेऊया. तुम्ही जरूर एकदा या पद्धतीने ही भाजी ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की एकदा कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि Aaichya Swadisht Recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच साईडची बेल आयकॉन नक्की क्लिक करा. चला तर मग आता भेटूया आणखीन सोप्या रेसिपीसोबत.